दत्त जयंती नवीन नाशिकमध्ये उत्साहात साजरी. स्वामी विवेकानंद नगर, गणेश चौक, विजयनगर, उत्तमनगर, पवननगर, त्रिमूर्ती चौक विविध ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त महाआरती, पारायण, पालखी, महाप्रसादाचे आयोजन विविध सामाजिक संस्थांकडून करण्यात आले. दत्त जयंती नवीन नाशिकमध्ये उत्साहात साजरी. स्वामी विवेकानंद नगर, गणेश चौक, विजयनगर, उत्तमनगर, पवननगर, त्रिमूर्ती चौक विविध ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त महाआरती, पारायण, पालखी, महाप्रसादाचे आयोजन विविध सामाजिक संस्थांकडून करण्यात आले. दत्त जयंती नवीन नाशिकमध्ये उत्साहात साजरी. स्वामी विवेकानंद नगर, गणेश चौक, विजयनगर, उत्तमनगर, पवननगर, त्रिमूर्ती चौक विविध ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त महाआरती, पारायण, पालखी, महाप्रसादाचे आयोजन विविध सामाजिक संस्थांकडून करण्यात आले. दत्त जयंती नवीन नाशिकमध्ये उत्साहात साजरी. स्वामी विवेकानंद नगर, गणेश चौक, विजयनगर, उत्तमनगर, पवननगर, त्रिमूर्ती चौक विविध ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त महाआरती, पारायण, पालखी, महाप्रसादाचे आयोजन विविध सामाजिक संस्थांकडून करण्यात आले. दत्त जयंती नवीन नाशिकमध्ये उत्साहात साजरी. स्वामी विवेकानंद नगर, गणेश चौक, विजयनगर, उत्तमनगर, पवननगर, त्रिमूर्ती चौक विविध ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त महाआरती, पारायण, पालखी, महाप्रसादाचे आयोजन विविध सामाजिक संस्थांकडून करण्यात आले.